नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज, जरांगेंच्या सभेपूर्वी मुख्यमंत्री शिंदेंचे विधान. इतर समाजाचे आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण देणार, जरांगेंच्या भूमिकेकडे लक्ष. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. ओबीसी समाजाचे आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण दिले जाईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे डीप क्लिनिंग ड्राईव्ह मोहिमेत घाटकोपरमध्ये सहभाग घेतला. यावेळी बोलताना त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांच्या होणाऱ्या बैठकीपूर्वी मराठा आरक्षणाबाबत हे वक्तव्य केलं. तसेच यावेळी त्यांनी सर्व मुंबईकरांनी या मोहिमेत सहभागी व्हावे असं आवाहन केलंय. आरक्षणाबाबत सरकारचे धोरण आणि भूमिकाही स्पष्ट. यावर बोलताना शिंदे म्हणाले की सरकारचे धोरण आणि भूमिकाही स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे. कुठल्याही इतर किंवा ओबीसी समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेवर सरकार ठाम असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणालेत. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.